महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा भोऱ्याची लाडक लेकरू योजना सुरू करण्याची मागणी पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या भाषणानं भुऱ्या होतोय पाठीमागच्या काही दिवसात एका राजकीय भाषणाच्या व्हिडिओच्या माध्यमातून भुऱ्या सोशल मीडियात चांगलाच लोकप्रिय झाला आताही त्यानं त्याच्या शाळेत स्वातंत्र्य दिनी पुन्हा एकदा भाषण केले ते चांगलेच व्हायरल होत आहे या भाषणात त्यानं लाडकी बहीण लाडका भाऊ याप्रमाणे लाडके लेखरू योजना सुरू करण्याची मागणी आहे बघूयात काय म्हणतोय भुऱ्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी प्रतिनिधी काशीनाथ भुले संगमनेर

मनन मग तुम्हाला आवडतं नाही तर नागराज तीर मनन मतो शानेवा कष्ट करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काही फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझे हनुमान विचार सांगत जय हिंद जय भारत महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा